Good morning everyone. So we are back to Pavilion. Actually आम्ही गोव्यावरून रिटर्न आलो आणि आल्या आल्या सगळ्यात पहिलं काम हे बर्डला आणणं केलं. Because आल्यापासून अयांश आणि विवांश विचारत होते, बर्ड कुठे आहेत, बर्ड कुठे आहेत? त्यांना ॲक्च्युली बर्ड बघायचे होते. सो मी आल्या आल्या पहिल्यांदा सगळ्यात गेली बर्ड आणायला माझ्या फ्रेंडच्या घरी. तिथून बर्ड रिटर्न आणले आणि पुन्हा त्यांना त्यांच्या जागी ठेवलं.
आले बर्ड तुमचे रिटर्न?
पुन्हा अयांश विवांशही खूप खुश झाले त्यांना बघून. सो ॲक्च्युली आम्ही पण एक्सायटेड होतो की बर्डला कसे छोटे छोटे पिल्लं झालेले आहेत, तर ते किती मोठे झाले आहेत ह्या 5 दिवसांमध्ये. सो तुम्ही बघाल तर बर्ड जाताना जर तुम्ही व्हिडिओ बघाल तर त्यावेळेस बर्ड हे खूप छोटे छोटे असे होते. आता थोडेसे मोठे झालेत. टोटल 3 आहेत. 3मधले 2 हे थोडे जास्त मोठे आहेत आणि एक बघाल तर थोडा लहान आहे. सो जे थोडे मोठे त्याच्या अंगावरती छोटे छोटे असे पिसं पण यायला लागलेत. I think white white colour, I don't know कोणता कलर होईल. माझे जे लव बर्ड आहेत त्यांचा येल्लो कलर आहे आत्ता जे मोठे लव बर्ड आहेत. सो ह्यांचा मे बी येल्लोच होईल, पण व्हाईट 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 असे त्यांच्या अंगावरती हे आलेलं आहे पिसं.
अरे यार, मम्मी ने क्या कर डाला? देखो ना, मम्मी ने क्या ही कर डाला था.
सो अशा प्रकारे बर्डला पुन्हा त्यांच्या जागी आले. बर्डला आणल्यानंतर आम्ही त्यांना पूर्ण क्लिनिंग केली, Because आतमध्ये हे छोटे छोटे बर्ड होते, त्यामुळे बरीच अशी घाण झाली.
जाओ जा. मम्मी, मम्मी स्विमिंग वर्ल्ड तीसरी.
त्यामुळे आतमधल्या बर्डलाही बाहेर काढावं लागलं आणि आतमध्ये त्यांचं जे छोटं घर आहे ते पण पूर्ण असं क्लीन करून घेतलं.
बाबू,
ये तो एक ही बार में
सो त्याच्यामध्ये पुन्हा क्लीन करून एक
पापा, ये दे सकते
कॉर्न पण देऊ शकतो, कॉर्न.
न्यूजपेपर टाकला आणि त्यांना पुन्हा त्यांच्या जागी बसवलं.
पापा, ये बस हम दे क्या दूँ?
सो त्यांना जागी बसवल्यावर त्यांची जी लवबर्ड होता ती त्यामध्ये रिटर्न जात नव्हती लवकर, ती घाबरत होती न्यूजपेपर टाकलाय म्हणून.
ये खाना बहुत छोटा है, बोर्ड भी खा सकता है.
पण थोड्या वेळाने ती गेली. पुन्हा झाली संध्याकाळ. संध्याकाळी आम्ही निघालो गरबासाठी. Garba is my favourite festival आणि मी पूर्ण 9च्या 9 दिवस जाते, पण ह्या वर्षी पॉसिबल नव्हतं. तो यावेळी मी गेली थर्ड डेला आणि थर्ड डेला होता royal blue colour. So blue कलरचा ड्रेस घालून मी गेली. सो अयांश विवांशलाही सोबत घेऊन गेलेली मी, because ते पण एन्जॉय करतील म्हणून. आणि आम्ही अशा प्रकारे आमच्या इथे जवळच एक ग्राउंड आहे, तिथे गेलो गरब्यासाठी. सो इथे आम्ही खूप म्हणजे खूप डान्स केला, खूप गरबा खेळलो. गरबानंतर ॲक्च्युली शेवटी हा 15 मिनिटाचा डान्स असतो, तेव्हाही आम्ही खूप डान्स केला. आम्ही 9 वाजता गेलो, एकच तास होता, 10 वाजेपर्यंत चालू असतो गरबा. सो एकच तास खेळलो, पण एक तास जो खेळला आहे ती पूर्ण एवढी आमची एक्सरसाइज पण झाली असेल. सो खूप असा गरबा खेळलो आणि दरवर्षीच मी गरबा खेळते. गरबा ॲक्च्युली खेळणं हे मला खूप आवडतं.
सो असेच तुम्हाला आता नवीन नवीन गरब्याचे ब्लॉग येत जातील. सो ज्यांनीही माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि गरब्याला रोज रोज कलर वाईज ड्रेस घालीन आणि ते कोणते ड्रेस असतील, काय असतील ते तुम्हाला बघायला भेटेल. So please subscribe my channel and thank you for watching my video. Bye.